बातमी आपल्या हक्काची ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी संपादक निलेश जाणून घेतल्या त्यानंतर अधिकाऱ्यांशी सुद्धा तुम्ही भेटी काय सांगाल या आज शहापूर मध्ये सगळ्यांची निवेदन असतील समस्या असतील ट्रॅफिकचा विषय होता रस्त्यांची दुरावस्था आपण पाहिली असेल काल जो खूप मोठ्या प्रमाणात इथं पूर येऊन गेला त्याचे काही प्रॉब्लेम्स असतील त्या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज मी इथं आलो होतो लोक देखील अनेक देखील विषय होते ते देखील विषय घेऊन आले होते आज इथं तहसीलदार मॅडम आहेत साहेब आहेत या सगळ्यांनी देखील या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी योग्य ते सहकार्य केलं योग्य ते मार्गदर्शन केलं आणि जे काही विषय आहेत ठीक आहे म्हणजे दोन दिवसात चार दिवसात आठ दिवसात पंधरा ते वीस दिवसात नक्कीच सुटतील किंवा आपण सर्वजण अधिकारी मी असतील आपण सर्वजण म्हणून या सगळ्या समस्या सोडवू अशा प्रकारचं विश्वास मला वाटतो आणि मी परत पुढच्या आठवड्यात तुम्हाला इथंच भेटेल त्याच्यामुळं जेही काही समस्या असतील मग माझं शापूरची परिस्थिती बघितली कालची जी आपत्ती आली उत्तरेला एक घोरपरी नदी म्हणून आहे आणि दक्षिणेला समजा ती भारंगी नदी दोन्ही नद्यांच्या मध्ये अतिक्रमण झालेले त्यामुळे शापूरवर अशी कालची पुरा परिस्थिती काय सांगायला संदर्भात अतिक्रमण झालेलं आहे ऍक्च्युअल मला तरी वाटतं वीस दिवसापूर्वी त्याच्या विरोधात तक्रार देखील केली होती संतोष शिंदेच्या मिसेसच्या नावावर जे त्यांच्या दहा नगरसेवक आहेत त्यांच्या नावावर तक्रार होती ती माझ्याकडे देखील तक्रार आली होती परंतु आता तिच्यावर कारवाई होत आहे मी कलेक्टर साहेबांना देखील बोललो पण ह्या पुढं अशा प्रकारचं जर कुठलं बांधकाम काय असेल तर त्वरित लक्षात आणून द्या त्वरित त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि कडक कारवाई केली जाईल कारण हे असं सारखं पुन्हा पुन्हा होता कामा नये आणि जे काय नैसर्गिक नाले वगैरे आहेत हे सगळे पूर्व झाले पाहिजे तर आपण जेव्हा जेव्हा बघतो की या नाल्यांवर किंवा कुठे अतिक्रमण होते त्याच्यानंतर मग असे सगळे गंभीर प्रश्न उपस्थित होतात आज मी बऱ्याच घरांना भेट दिली काही काही घरं तर आठ आठ फूट त्या घरात पाणी शिरलेलं आहे आज लाखो रुपयाचं नुकसान झालं घर म्हटलं तरी न भरून नको निघणारं नुकसान आहे तर शासन देखील आपल्याला माहित आहे एक लाख रुपयाचं नुकसान असेल तर पाच ना दहा हजार मदत कर आज एवढ्या मोठ्या प्रमाणात समजलं आहे आणि म्हणून जबाबदार यापुढे अशा प्रकारचं कुठे काम केलं तर त्याच्यावर हा सगळा खर्च किंवा हे सगळं नुकसान भरपाई हे त्यांनी वैयक्तिकरित्या द्यावी दे दे असं माझं स्पष्टपणे म्हणणं मग आज तुम्ही ट्रॅफिक समस्या बघितलं तर गेल्या पंधरा दिवसापासून रोजच ट्रॉफिक होते त्याच्यानी सर्वसामान्य जो जाणार आहे चाकरमाने तो तर कंटाळेल परंतु पोलीस आहेत ते सुद्धा या ट्रॉफिकला कंटाळेल एका हप्त्यापूर्वी पोलिसांनी खड्डे भरले होते परंतु याच्यावर कुठेही नियंत्रण केलं ला जात नाही याच्यात बघा मी मगाशी बोलला आताही सांगतो सगळे नेते मंडळ सगळे अधिकारी आणि हे सगळे जबाबदार आहेत ह्या तिन्ही मधला एकाने जरी ठरवलं तरी सुद्धा हे काम सुरेपणे होऊ शकत परंतु जर तिघांचं संगणमत असेल तर ते काम होऊ शकत आणि म्हणून या तिघांच्या चुकीमुळे मी तर सगळ्यांचा अवतार पकडलो आता मी सांगतो आजच्या नंतर जर एक आठवड्यात ते काम नाही तुम्ही मला दोन ते ती तीन दिवसात पुन्हा त्या रस्त्यावर तीन दिवसात पुन्हा बघा आणि जर नाही कारवाई झाली आज हात जोडल्यात नाही सगळ्या सामोर असलेला समोर दिला आहे तो आपला हक्क आहे हक्क आहे अधिकार आहे ही काम आणि कुठलाही कॉन्ट्रॅक्टर कुठलाही अधिकारी कुणी आपलं मेहरबानी करत नाही त्यांनी त्यांचं काम करावं हो, वेळच्या वेळी सगळे मार्ग सगळे प्रश्न सोडवा हो।